राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कायगाव टोका आणि कायगाव येथील गोदावरी नदी तसेच प्रवरा नदी आणि कायगाव टोका येथील एक महादेवाचं मंदिर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा, हे समोर पाणी वगैरे दिसतं, ही गोदावरी नदी आहे आणि आपण आता सध्या घाटावर आहे. इथं घाट बनलेले आहे, इथे एक घाट आहे, समोर एक घाट आहे आणि अशी ही गोदावरी नदी आहे. हे बघा, भरपूर पाणी नदीला आहे. आणि समोर बघा तो पूल आहे, छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर रोड वरचा तो हवेवरचा पूल आहे बघा, गोदावरी नदीवर बनलेला समोर दिसतो तो. आणि असे भरपूर घाट या ठिकाणी बनलेले आणि या ठिकाणी दाव अस्थि विसर्जन वगैरे लोक करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. बघा किती सुंदर नदी आहे. आणि इकडं समोर बघा वरती मंदिर आहे. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊ. तर मित्रांनो, हे बघा समोर इथं एक मंदिर होतं बघा, पडझड झाली या मंदिराची. इथं गोदावरीच्या काठावर बनलेलं होतं. तर चला आपण आता इकडं समोर जाऊन बघू, या रस्त्यानं जाऊ. हे लोखंडी पूल बनला इथं जाण्यासाठी इकडं मंदिराकडं. पाय हे झाडं वाळून गेले बाबा उन्हाळ्यामुळं. तर मित्रांनो, हे बघा इथून किती सुंदर दिसू लागली गोदावरी नदी. खूप सुंदर बनलं होतं तर घाट वगैरे भरपूर बनले होते, पण पडझड का झाली काय माहिती. एकदम शांत पाणी आहे बघा या गोदावरी नदीचं. तर चला आता समोर जाऊ, इकडं समोर मंदिर आहे, एकदा मंदिर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघा हे मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. मागच्या साईडला आपण हे असं मागून बनलेलं आहे मंदिर. तर चला आता समोरून जाऊ मंदिरामध्ये, इकडून रस्ता आहे. खूप भारी वातावरण आहे या ठिकाणी.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरासमोर आलो बघा. हे समोरचं मंदिर आहे. आता मंदिरात जाऊ आपण आणि हा मंदिरासमोरचा परिसर आहे. आणि इकडं समोर एक ब्रिज दिसतो बघा, पूल झाडामधून, ती प्रवरा नदी आहे. तर असं वातावरण इथं मंदिरासमोर आहे. खूप ऊन पडलं बाबा. तर चला आता मंदिरात जाऊन येऊ एकदा. तर इथं प्रवेशद्वार आहे बघा, हे लाकडाचा दरवाजा बनलेला आहे. आणि आलो आपण आता मंदिरामध्ये. हे असं काळा काळ्या दगडामध्ये बनलेलं मंदिर आहे. खूप छान आहे यार आतमधून. हे खूप भारी डिझाईन केलेली आहे. चला इकडं समोर जाऊ, समोर बघू मंदिर कसं आहे काय आहे. इकडं समोर शिल्प काढलेले बघा, मूर्त्या वगैरे काढलेल्या आहे भिंतीवरती. इकडं समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि आलो आता आपण मंदिरासमोर आलो बघा आतमधून. इथं नंदी आहे. आणि इकडं समोर मंदिर आहे बघा. अरे बाप, खूप सुंदर मंदिर आहे यार. तर इकडून वापस जाणं आहे आपल्याला. आता आपण त्या साईडनं आलो तिकडून, आता इकडून असं फिरून इकडे जायचं आहे. तर चला या मंदिरा मुख मुख्य मंदिरामध्ये जाऊ, आतमध्ये बघू मंदिर कसं आहे काय आहे. राम राम.
राम राम.
तर मित्रांनो, आलो आपण आता मुख्य मंदिरासमोर. इथं अशी पिंड वगैरे आहे. आणि इकडं बघा समोर महादेवाची पिंड आहे, खूप सुंदर आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम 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 राम. तर चला मित्रांनो, दर्शन घ्या महादेवाचे, भोले शंकराचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, खूप छान मंदिर आहे, आतमधून लय भारी मंदिर आहे महादेवाचं. आणि मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. तर चला आता मंदिरातून बाहेर जाऊ आणि करू आपला व्हिडिओ पूर्ण.